श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. शंख हे एक प्रकारचे रत्नच आहे. ते घरात ठेवल्याने आणि याच्या विविध प्रयोगांमुळे कितीतरी अडचणींपासून मुक्ती प्राप्त होते. यातील काही सिद्ध उपायांचे पुढे वर्णन केले आहे. पुढे जाण्याअगोदर आमची आपल्यास नम्र विनंती आहे, व्हिडिओला एक लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करा. 1. वाईट आत्मे, भूत प्रेतापासून मुक्ती. असे म्हणतात की ज्या घरात शंखध्वनी होतो तिथे वाईट आत्मे येऊ शकत नाहीत. शंखध्वनीबरोबरच जर रोज सकाळी दक्षिणावर्ती शंखामध्ये थोडेसे गंगाजल घेऊन सगळ्या घरभर शिंपडले तर भूत प्रेत बाधेपासून मुक्ती मिळते. 2. उत्तम दाम्पत्य सुखासाठी काचेच्या वाटीमध्ये एक छोटी मोती शंख टाकून त्याला आपल्या पलंगाच्या जवळ ठेवा. यामुळे आसपासची नकारात्मक ऊर्जा दूर होईल आणि उत्तम दाम्पत्य सुखाचा अनुभव येईल. पती पत्नी दोघांनीही या शंखातील पाण्याचे आचमन करून डोक्याला लावावे. यामुळे दोघांमधील भांडणे मिटतात. 3. लक्ष्मीची कृपा व्हावी म्हणून घरात जर दक्षिणावर्ती शंख असेल तर त्या घरात लक्ष्मीचा स्थायी रूपात वास असतो. या शंखाला मागील प्रकरणांमध्ये वर्णन केल्याप्रमाणे विधिपूर्वक आपल्या घरात ठेवावे. यामुळे लक्ष्मीची तुमच्यावर सदैव कृपा राहील. 4. ऋणमुक्त होण्यासाठी, कर्जातून मुक्त होण्यासाठी जर लाख प्रयत्न करून सुद्धा कर्ज फिटत नसेल तर दक्षिणावर्ती शंखाचे विधिवत पूजन करून तो व्यवसायाच्या ठिकाणी ठेवावा. यामुळे आपण आश्चर्यकारकरित्या ऋणातून मुक्त होऊ लागाल. तुमची सगळी कर्जे सहजगत्या फिटून जातील. 5. विदेशात जाण्यातील अडचणी दूर करण्यासाठी आपल्या आईला सांगा की तांदुळाने भरलेला एक मोती शंख तिने तुम्हाला प्रदान करा. त्या शंखाला तुम्ही पासपोर्ट वगैरे ठेवता त्या ठिकाणी ठेवा. बघता बघता तुमची सर्व संकटे दूर होतील आणि निर्विघ्नपणे विदेशात जाऊ शकाल. हा शंख तुम्ही तुमच्या प्रवासात जरी जवळ ठेवलात तर तुमचा प्रवास पण आनंददायक होईल. 6. व्यापारात उन्नती होण्यासाठी एक दक्षिणावर्ती शंख आपल्या व्यापाराच्या ठिकाणी भगवान विष्णूंच्या मूर्तीच्या खाली ठेवा. रोज या शंखाची पूजा करा आणि याचे पाणी नेहमी आपल्या कार्यालयावर शिंपडा. व्यापारात येणाऱ्या सर्व बाधा दूर होतील. 7. धान्य उत्पादन वाढवण्यासाठी जेव्हा पिकाला पाणी द्याल तेव्हा त्या पाण्यामध्ये 108 वेळा शंखाचे पाणी मिसळा. उत्तम धान्य पिकेल. आपल्या धान्य भांडारातून काही बिया घेऊन रात्रभर शंखामध्ये ठेवा आणि तो शंख रात्रभर देवघरात ठेवा. हा शंख जर दक्षिणावर्ती किंवा अन्नपूर्णा शंख असेल तर अतिउत्तम. यामुळे तुम्हाला उत्तम पीक मिळेल आणि तुमचे धान्याचे कोठार पण सतत भरलेले राहील. धान्याच्या कोठारात दर मंगळवारी शंखनाद करावा. यामुळे धान्याला कीड लागणार नाही. 8. त्वचा रोगांपासून बचाव होण्यासाठी शंखभस्म नारळाच्या तेलात मिसळून पीडित ठिकाणी लावावे. आंघोळ केल्यावर थोडे पाणी त्या जागेवर लावून पुसून घ्यावे. रात्री शंखभस्म लावावे आणि सकाळी आंघोळ झाल्यावर शंखोदकाने ती जागा साफ केल्याने त्वचारोगावर आश्चर्यकारकरित्या मात करता येते. 9. शारीरिक शक्ती आणि स्मरणशक्ती वाढविण्यासाठी शुद्ध शिलाजीत नीट गरम दुधात मिसळून घ्या. रात्री झोपण्यापूर्वी हे मिश्रण शंखात घालून प्या. यामुळेच तुमची स्मरणशक्ती पण वाढेल आणि शारीरिक शक्ती स्तंभर शक्ती पण खूप वाढेल. 10. मधुमेहापासून रक्षण करण्यासाठी शंखभस्माबरोबर कारल्याचा रस आणि गाईचे दूध रोज सकाळी घ्यावे. यामुळे मधुमेह ठीक होतो. तसेच शरीरातील अतिरिक्त शर्करा पण नियंत्रित होते. निष्णात वैद्यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपचार केला तर पँक्रियाज पुन्हा सक्रिय होतात. शरीरात कॅल्शियमच्या कमतरतेमुळे होणारे विकार पण दूर होतात. 11. वातविकारांपासून मुक्त होण्यासाठी रोज सकाळी आंघोळ करून वीरासनात बसून शंखनाद करावा. काही सेकंदापासून सुरुवात करून अर्धा मिनिटापर्यंत शंखनाद करावा. यामुळे तुमच्या शरीरात वात जनित विकार उत्पन्न होणार नाही. फुफ्फुसे मजबूत होतील. तसेच तुमच्या रक्तवाहिन्यांमध्ये आर्टरीजमध्ये असलेल्या हानिकारक कोलेस्ट्रॉलचे प्रमाण देखील कमी होईल. हार्नियासारखा रोग देखील दूर होऊ लागतील. तुमच्या बेंबीच्या जागी फुगणार नाही. तसेच शरीरात क्रॅम्प, फेफरे, अनावश्यक थरथर हालचाल देखील होणार नाहीत. वस्तुतः शंखवादन योगशास्त्रातील तीन क्रिया कुंभक, पूरक आणि प्राणायामाचे एकत्रित रूप आहे. तुमचा आवाज देखील धीरगंभीर आणि स्पष्ट आणि तुमची वाणी देखील तेजस्वी होईल. 12. अर्धे डोके दुखण्यावर उपाय. सूर्योदयापूर्वी शौचादी क्रिया उरकून मग मोकळ्या हवेत शंखवादन करावे. सुरुवातीला जबडा थोडा दुखेल, पण रोज अभ्यास केल्यास किंवा एक दिवसाआड जरी अभ्यास केला तरी अर्धे डोके दुखण्याची समस्या कायमची बरी होऊ शकते. मूळ कारण वात भ्रांती होणे हे असते. हा वात भ्रमित होऊन डोक्यात जाऊन बसतो व अर्धे डोके दुखते. शंखवादन या वाताला मुक्त करतो. 13. पोट साफ होत नसल्यास रात्री जेवण झाल्यावर शंख उदक प्यावे. एक शंखात पाणी भरून ठेवा आणि अर्ध्या तासाने ते पाणी प्या.
असे 2-3 दिवस केल्यास जुन्या पोट साफ न होण्याच्या विकारापासून मुक्ती होते. 14. गर्भवतीची काळजी. असे म्हटले जाते की विष्णू शंखामध्ये गंगाजल भरून रोहिणी, चित्रा किंवा स्वाती नक्षत्रावर गर्भवतीला पाजले तर प्रसव होताना काही अडचण येत नाही. तसेच मुलं देखील सुदृढ व स्वस्थ जन्माला येतात. 15. स्वास्थ्य चांगले टिकवून ठेवण्यासाठी अन्नपूर्णा शंखामध्ये गंगाजल भरून सकाळी सकाळी प्यायल्यास स्वास्थ्य चांगले राहते, कोणत्याही रोगव्याधी होत नाहीत. श्री स्वामी समर्थ. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.